श्री शिव महापुराण कथा आंतरराष्ट्रीय कथावाचक भागवत भूषण परमपूज्य पंडित प्रदीपजी मिश्रा सिहोरवाले यांच्या अमृतवाणीतून. कथा वेळ दुपारी एक ते दुपारी चार वाजेपर्यंत. प्रारंभ गुरुवार दिनांक सव्वीस जून दोन हजार पंचवीस, सांगता बुधवार दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस. कथास्थळ शिवकल्पवृक्ष नगरी, लाडगाव चौफुली, नागपूर मुंबई हायवे, वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आयोजक श्री विशाल जीवनलालजी संचेती, विनीत श्री साईभक्त बहुउद्देशीय सेवाभावी संस्था तसेच ग्रामस्थ मंडळी, वैजापूर. Shirdi शहरात पुन्हा एकदा दारू पिण्यासाठी पैसे मागितले असता त्यास नकार दिल्यानं चौघा जणांनी साई संस्थान कर्मचाऱ्यावर चाकू व लोखंडी रॉडनं हल्ला करून त्याला गंभीर जखमी केल्याची घटना घडली आहे. याबाबत Shirdi पोलीस स्टेशनला गुन्हा असून फिर्यादी लक्ष्मण साहेबराव झाडे, व्यवसाय संस्थान कर्मचारी, यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की मी घरी जात असताना मला रस्त्यात अडवून पैसे मागितले, त्यास मी नकार दिला. त्यानंतर त्यांनी खिसे चाचपायला सुरुवात केली. त्याला मी विरोध केला असता अनिकेत पोटे यांनी त्याच्या कमरेला असलेला चाकू काढून मला हातावर मारून जखमी केलं. त्याचे मित्र योगेश गाडे यांनी त्याच्या हातातील रॉडने पाठीत मारलं व रोहित चाबुकस्वार व सतीश अनारसे याने पॅन्टच्या खिशातील दोन हजार रुपये काढून घेतले. यानंतर तू पोलीस स्टेशनला तक्रार केली तर तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. अशी फिर्याद लक्ष्मण झाडे यांनी Shirdi पोलीस स्टेशनला दाखल केले. या प्रकरणी Shirdi पोलीस स्टेशनला गुन्हा क्रमांक सोळाशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस कलम एकशे एकोणीस एक, तीनशे एक्कावन्न दोन, एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास Shirdi पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रणजित गलांडे करतात.
संस्थांमध्ये एक अ, कर्मचारी आहे आणि मी घरी जात असताना तर अ, यांनी मला अडवलं. हे चौघ जणांनी मला अडवलं आणि मला म्हणे मला दारू पिण्यासाठी पैसे दे. तर मी नाही बोललो. तर मी नऊ वाजून पंधरा मिनिटांनी मला त्यांनी अडवून पैशाची मागणी केली. मी त्यांना न बोलतात त्यांनी मला मारहाण चालू केली. तर बेदम मारहाण केली मला. माझ्या हाताला चॉपर मारला, इकडं फायटर ला फायटर मारले, डोळ्यावर फायटी मिठी मारल्या. तर मला असं बेदम मारहाण केली यांनी का दारूला न पैसे दिल्यामुळे.
कोणत्या ठिकाणी झालं हे?
हे श्रीरामनगर अ, क- चौधरी वस्ती. रात्री उशिरा दहा साडेदहाच्या दरम्यान मी पोलीस स्टेशनला आलो. हाय हाय या अवस्थेत आलो आणि साहेबांसंगती बातचीत करतात. मग त्यांनी मला मग शासकीय शासकीय विश्राम आपलं शासकीय रुग्णालयाला नेलं आणि मला त्यांनी त्यांनी त्यांच्यावाला सगळं हे केलं मला त्यांनी. काय साईबाबा संस्थांमध्ये मी ड्युटी करतो, मला रात्री बेरात्री यावं लागतं. काय उद्या कालांतरात मला काही झालं त्याला कोण जबाबदार राहणार, प्रशासन की साईबाबा संस्थान? मला याच्यावाला आता मला आता घराच्या बाहेर निघू वाटत नाही. आता मी माझं पुढचं काय करू? माझ्या मागं दोन मुलं आहे, एक मुलगी आहे, आई आहे, वडील नाही मला. आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: Shirdi साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: Shirdi साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.